नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्यासमोर पाहायला येणार आहे. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण असं बघितलं होतं की आता ईश्वरी राकेशसोबत बाहेर गेलेली आहे हे कळल्यानंतर अर्णवला खूप राग येतो. अर्णवला असं वाटतं की ही राकेश कोण आहे आणि ह्या राकेशबरोबर ईश्वरी कायम का जाते? कारण आता ईश्वरीला कायम राकेशचा फोन येतो, कारण दोनदा आणि तीनदा ईश्वरीच्या मोबाईलवर अर्णवने राकेशचा कॉल बघितलेला असतो. त्यामुळे हा राकेश तरी आहे तरी कोण आणि ईश्वरी त्याच्यासोबत बाहेर का जात असेल, म्हणून अर्णवला आता ईश्वरीचा खूप राग येतो. आणि आता तो राग मात्र आता तो ईश्वरीवर काढण्यासाठी आता जे काही ईश्वरीला काम दिलेलं असतं तर ती फाईल तिने पूर्ण करून ऑफिसमध्ये ती घेऊन आलेली असते. परंतु त्या अगोदर मात्र ती फाईल देण्या अगोदर ती आता शलाका ताई कुठे असतील, शलाका ताई तर आज ऑफिसमध्ये सुद्धा आलेले नाहीत, म्हणून आता ती अगोदर शलाकाताईंना कॉल करण्याचा प्रयत्न करते. परंतु आता शलाकाताई म्हणजे राकेशकडे हा फोन असतो आणि राकेश मात्र इकडे आत्या आणि नम्रता या दोघींजवळ उभा असतो. तेव्हा आता राकेशच्या हातामध्ये दुसरा मोबाईल वाजतो आणि त्याच्या खिशामध्ये सुद्धा एक मोबाईल असतो. तर ते बघून आता आत्या आणि नम्रता विचारतात की राकेशजी अहो तुमचा फोन वाजतोय. तेव्हा राकेश म्हणून जातो की हा फोन माझा नाही म्हणून. तेव्हा आता आत्या विचारते की मग कुणाचा फोन आहे? तेव्हा राकेश लगेच आता शलाकाचे कॉल मोबाईलवर जो कॉल आलेला आहे तो फोन कट करतो. तेव्हा आता ईश्वरी इकडे विचार करते की शलाकाताईंनी फोन का कट केला असेल, नक्की त्या कोणत्या प्रॉब्लेममध्ये आहेत आणि माझा फोन त्या का कट करतात. म्हणून आता ईश्वरीला खूप टेन्शन येते आणि त्या टेन्शनमध्येच ती अर्णवकडे एक फाईल देण्यासाठी ऑफिसमध्ये येते. परंतु अर्णव मात्र आता ईश्वरीवर तो राग काढण्यासाठी तो म्हणतो, अर्णव आता ती फाईल चेक करतो आणि ईश्वरीला मुद्दा म्हणतो की पेंडिंग मिसिंग याच्यामध्ये नाही, परंतु खूप मोठी अशी मिस्टेक आहे. त्यावर आता ईश्वरी म्हणते सर बघू मिस्टेक कोणती आहे मी बघते. परंतु अर्णव मुद्दाम रागवतो. अर्णव म्हणतो की रात्रभर भटकत बसायचं आणि सकाळी येथे ऑफिसमध्ये आल्यानंतर झोपा काढायच्या आणि ती फाईल ईश्वरीच्या अंगावर फेकून देतो आणि त्यामुळे हे असले घोळ होणारच, म्हणून तो आता ईश्वरीवर खूप भडकतो आणि तो आता ईश्वरीला डायरेक्ट हक्काने विचारतो की रात्री तू कुठे गेली होतीस, कुणासोबत गेली होती. तेव्हा आता ईश्वरी अर्णवकडे एकटक बघत असते की नक्की सरांना काय झालं असेल आणि सर असे का रागवले असतील याचा मात्र आता ईश्वरी विचार करत असते. त्यानंतर आता लावण्या ही बघत असते. लावण्या आता विचार करते का आता ह्या दोघांची जवळीक इतकी वाढलेली आहे, मग नक्की या दोघांमध्ये काहीतरी असं होईल आणि आता अर्णव तर आपला एकही शब्द असा स्वीकारायला तयार नाही, त्यामुळे आता अर्णवला धडा शिकावाच लागेल. AR आपल्या हातातून निसटून आता त्या ईश्वरीच्या ताब्यात चाललेला आहे, त्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. म्हणून आता लावण्या ईश्वरीला कामावरून काढण्यासाठी आता एक प्लॅन करते आणि ईश्वरीने जे काही आता फॉरेन डीलचे जे काही आता डेलिकेट्स आलेले असतात तर त्यांच्यामुळे कंपनीला इतका मोठा फायदा झालेला असतो. म्हणून आता लावण्य मुद्दाम ईश्वरीला म्हणते, फॉरेन डीलचे 60,000 इन्सेंटिव्ह तुला ट्रान्सफर केलेले आहे आणि जर तुला खरंच सेल्फ रिस्पेक्ट जर तुला शिल्लक असेल तर तू हा जॉब सोडू शकते. तेव्हा मात्र आता ईश्वरीला खूप आनंद होतो. ईश्वरीला असं वाटतं की आता आपल्याला पैसे मिळालेत आणि त्या पैसेतून मात्र आता अर्णव सरांचे पैसे देऊयात आणि आपलं लॉकेट हे सोडूयात. म्हणून ती लगेच अर्णव सरांकडे येते. अर्णव सरांना म्हणते आणि ती लगेच लेटर अर्णवच्या हातात देते. अर्णवला आता हे लेटर बघून खूप धक्का बसतो, कारण ज्याची त्याला भीती वाटत होती त्याने तर आता ईश्वरी आपल्याला सोडून जाऊ नये म्हणून ईश्वरीचं लॉकेट परत दिलेलं नसतं आणि तेच आता ईश्वरीचं लॉकेट परत देण्यासाठी आणि आता तिने जे काही आता कंपनीच्या इन्सेंटिव्हमधून जे पैसे आता त्याला ट्रान्सफर केलेले आहेत ते बघून अर्णव खूप घाबरतो. अर्णवचा जीव इतका कासावीस होतो, त्याला आता असं होतं की नक्की ह्या ईश्वरीने काय करून ठेवले हे. तर आता ईश्वरी म्हणते की सर, हे तुमचे पैसे आणि तुम्ही माझं लॉकेट, माझ्या आई आणि बाबांची शेवटची ती आठवण आहे, ते लॉकेट मी परत द्या. आता इंदोरला जायला मी मोकळी झाले, कारण हा जॉब मला सोडायचा आहे. आता जॉब करून काही उपयोगच नाही. जितके पैसे मला तुमचे द्यायचे होते तितके पैसे मी सर तुम्हाला दिलेत, त्यामुळे आता मात्र माझा हिशोब चुकता झाला आणि आता हा जॉब मी नाही करू शकत. म्हणून ती आता तसं लेटर अर्णवच्या हातात देते. तेव्हा आता अर्णव ईश्वरीला म्हणतो की काय बोलतेस ईश्वरी, अगं पैसा हा मुद्दा महत्त्वाचा नाही, पैसा महत्त्वाचा नाही, एक गोष्ट लक्षात घे ईश्वरी, मी तुला आज सांगतो हा जॉब सोडू नको. परंतु ईश्वरी म्हणते की नाही अर्णव सर, तुम्ही असं का वागतात आणि का करतात मला माहिती नाही, परंतु हा जॉब मला सोडावा लागेल. तेव्हा आता ईश्वरी जॉब सोडून जाणार म्हणून अर्णव आता इतका कासावीस होतो. त्याला आता नक्की काय करू आणि काय नाही अशी त्याची अवस्था होते. त्यानंतर मात्र रात्री तो आता घरी येतो. घरी आल्यानंतर आता त्याचं कशातहीच मन लागत नाही. तो सारखा ईश्वरीचा विचार करत असतो. ईश्वरीबद्दलचे सर्व काही क्षण त्याला आठवतात. काही झालं तरी आता हे ईश्वरीला कसं थांबवायचं हे त्याच्या डोक्यामध्ये असते. तेव्हा मात्र आता अर्णव दुसऱ्या दिवशी नाश्तासुद्धा करत नाही आणि तो ऑफिसमध्ये यायला निघतो. तर आकाश त्याला विचारत असतो की अरे अर्णव, काय झालं, तू काय इतका डिस्टर्ब आहे, नक्की ईश्वरी तुला भेटली नाही का? तेव्हा आता अर्णव हा आकाशवर खूप चिडतो. आकाशला म्हणतो की हे बघ, तू वाटेल तसं बोलू नको आणि ती मामूली एक पी आहे, ती गेली किंवा राहिली मला काही फरक पडत नाही. तेव्हा आता आकाश विचारतो की ती कुठे जाणार आहे? तेव्हा आता अर्णव म्हणतो की अरे तिने जॉब सोडला. जॉब सोडला हे ऐकल्यानंतर आता आकाशला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो आणि आता आजी विचारते की चिंटू, अरे काय झालंस ईश्वरीला? तर आता अर्णव म्हणतो की तिने जॉब सोडला. हे ऐकल्यानंतर आता आजीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. आजी म्हणते की असं काय झालं की तिने जॉब सोडला म्हणून?
तर आता अर्णव म्हणतो की माहिती नाही, परंतु आता जे काही तिने केले हे सर्व तिच्याकडून माहिती करून घ्यावीच लागेल. म्हणून आता आकाश लगेच ईश्वरीला फोन करण्याचं ठरवतो. आजी म्हणते की हो आकाश, तू ईश्वरीला फोन करून विचार, तिने हा जॉब का सोडला, तिला अशी काय गरज आली होती की तिने लगेच हा जॉब सोडला म्हणून. तेव्हा आता अर्णव म्हणतो की जे काही तिने माझं आणि तिचं ठरलं होतं चॅलेंजबद्दल, तिने माझे चॅलेंज पूर्ण केले आणि तिला आता विचारावंच लागेल की तिला इतके पैसे आलेत कुठून. तेव्हा आता अर्णव म्हणतो की आता तिच्याकडे इतके पैसे आलेच कुठून हे मला माहिती करावंच लागेल. तेव्हा मात्र अर्णव आता ईश्वरीला फोन करून विचारतो, तू माझे पैसे परत केले परंतु तुला इतके पैसे आले कुठून? तेव्हा आता ईश्वरी लावण्याबद्दल सांगते, मला लावण्य मॅडमनी ही ऑफर दिली, कंपनीच्या इन्व्हेस्टमेंटमधून मला हे पैसे दिले आणि त्यामुळे आता सर मी तुमचं कर्ज तर फेडलं आणि लॉकेट परत द्या, मी आता माझी जायला मोकळी होईल. तेव्हा आता अर्णव म्हणतो की नाही, ईश्वरीला मी कुठेही जाऊन देणार नाही. तेव्हा आता ईश्वरीचं सामान टेबलवर तसेच असते. अर्णव आता इतका त्याचा जीव कासावीस होतो, आजीला आणि आकाशला हसू येत असतं. नक्की अर्णव हा ईश्वरीच्या प्रेमात पडलेला आहे, परंतु तो आपल्या समोर कबूल करत नाही, कारण त्याची जी काही अवस्था होते ती बघून आता आपण समजू शकतो ईश्वरीशिवाय हा राहू शकत नाही. तेव्हा आता काही झालं तरी ईश्वरीला परत जॉबवर यायला हवं, ईश्वरीने जॉब सोडायला नकोय असं आता अर्णवला वाटत असतं. अर्णव म्हणत असतो की काही झालं तरी ईश्वरीने हा जॉब सोडू नये. आजी म्हणते की हो ना, अरे ईश्वरीला तर गरज होती जॉबची, मग तिने असं अचानक का हा जॉब सोडला असेल? तेव्हा आता आजी म्हणते की मी तिचा आता घरी जाते आणि घरी गेल्यानंतर ईश्वरीकडून सर्व काही माहिती करते. आणि आता अर्णव म्हणतो की या लावण्याला मला आता धडा शिकवावाच लागेल, कारण लावण्याने जे काही केलं ते चांगलं केलं नाही. या कंपनीतून अगोदर तिची हकालपट्टी करावं लागेल आणि नंतर ईश्वरीला थांबून घ्यावं लागेल. तेव्हा आता आकाश आणि अर्णव दोघेही ऑफिसमध्ये येतात. अर्णव आता कॅबिनमध्ये येतो, त्याला सारखं ईश्वरीबद्दल सर्व काही आठवतो, ईश्वरीची तो सारखी आठवण काढत असतो. त्याला आता कोणत्याही कामात त्याचं मन लागत नाही, नक्की आता काय करू आणि काय नाही अशी त्याची अवस्था होते. ईश्वरीबद्दलचे आत्तापर्यंतचे सर्व क्षण त्याला आठवतात. तेव्हा आता आकाश हा कॅबिनमध्ये येत असतो. तेव्हा मात्र आता आकाश तर खरंच ईश्वरीला मिस करत असतो आणि अर्णवची ती अवस्था बघून आकाश त्याला विचारतो की काय रे दादा, अरे तू ईश्वरीला मिस करतोय ना? तेव्हा अर्णव मुद्दाम नाटक करत म्हणतो की मी तिला का मिस करेल? तेव्हा आता अर्णवला सगळीकडे ईश्वरी दिसते. तेव्हा आता ईश्वरी टेबलखाली बसलेली असते आणि आता अर्णव मुद्दाम म्हणतो की मी का तिला मिस करेल? तेव्हा आता ईश्वरी लगेच टेबलखाली बसलेली बघून बोला सर असं म्हणते, हो सर तुम्ही तर सतत माझ्यावर ओरडत असतात तरीसुद्धा तुम्ही मला इतकं मिस का करतात?
तेव्हा अर्णवला खालून आवाज आल्यासारखा होतो. टेबल खाली लगेच तो वाकून बघतो. तेव्हा आकाश त्याला विचारतो की दादा, अरे तू टेबल खाली काय बघतोस? तेव्हा अर्णव म्हणतो की मिस इंदोर. तेव्हा आता आकाश हा टेबल खाली खाली वागतो आणि कुठे आहे असं अर्णवला विचारतो. तेव्हा अर्णव लगेच आता उठतो आणि परत तो स्वप्नातून बाहेर येतो, कारण सारखे त्याला ईश्वरी आल्याचे भास होतात. ईश्वरी कधी टेबल खाली तर कधी खुर्चीच्या मागे आणि कधी तर समोर बोलताना असे सारखे आता अर्णवला भास होत असतात. तेव्हा आता अर्णवची ती अवस्था बघून आता आकाश त्याला म्हणतो की हे बघ दादा, तू एक्सपेक्ट कर किंवा करू नकोस, परंतु मला पूर्ण खात्री आहे की तू तिच्या प्रेमात पडला म्हणून. तेव्हा आता अर्णव त्याच्यावर खूप चिडतो. अर्णव म्हणतो की अरे आकाश, तू काय बोलतोस? तर तेव्हा लगेच आता आकाश बाहेर गेल्यानंतर अर्णव विचार करतो की मिस इंदोर नोकरी सोडून गेली तरीसुद्धा ती माझ्या मनातून का जात नाही, सारखी मला तिची आठवण का येते, आपण तिच्या प्रेमात पडलो की काय, असे तो आता मनाला अनेक प्रश्न विचारतो. नाही, काही झालं तरी मिस इंदोरला थांबवायला हवं, तिच्याशिवाय आता ऑफिसमध्ये एकही काम करणं हे अगदी अवघड आहे. त्यामुळे मला आता ईश्वरीला थांबवावंच लागेल. आणि ईश्वरी आता तिचं जे सामान आहे, जेव्हा ती सामान घेण्यासाठी येथे येईल तेव्हा मात्र आता मी मिस इंदोरला थांबवणार म्हणजे थांबवणारच. आता अर्णवची अवस्था अगदी वेड्यासारखी होती. काही झालं तरी आता मिस इंदोरला आपल्या मनातील प्रेमाचं प्रपोज बोलून दाखवावंच लागेल, तरच आता ईश्वरी आपल्याजवळ थांबवू शकते. आणि लावण्याला आता एक धडा शिकवावाच लागेल, कारण लावण्य जे काही करते ते योग्य चुकीचं करते. आपण मात्र आता ईश्वरीसोबत अगदी व्यवस्थित वागायला हवं, कारण आता राकेश कोण आहे, राकेश तिचा कोण लागतो, ती सारखं आता राकेशबद्दल का विचार करते, हे सगळं काही आता आपण शोधून काढायला हवं. म्हणून आता सगळं काही झाल्यानंतर मात्र आता अर्णव ठरवतो मिस इंदोरच्या घरी जायला हवं. मिस इंदोरच्या घरी गेल्यानंतर मात्र आपल्याला सत्य काय आहे, मिस इंदोरने का जॉब सोडला आणि लावण्याने त्यांना ही ऑफर दिली हे तर आपल्याला समजलेलं आहे, परंतु आता मात्र मिस इंदोरची खरी मजबुरी काय होती हे सगळं काही शोधून आपल्या मनात त्यांच्याविषयी काय भावना आहे हे सगळं काही आता मिस इंदोरला सांगायला हवं. म्हणून तो आता ठरवतो की काही झालं तरी आता मात्र मिस इंदोरला धडा असा थांबवून घ्यावा लागेल आणि तिला प्रेमाचं प्रपोज मात्र आता करावंच लागेल. म्हणून आता तो ठरवतो मिस इंदोरला प्रेमाचं प्रपोज करून तिला हक्काने आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आणि आता जे अंजली ताईच्या आणि आजीच्या मनात आहे ते स्वप्न त्यांचं पूर्ण करायचं, कारण मिस इंदोर खरंच एक चांगली मुलगी आहे, आपण तिच्याशिवाय नाही राहू शकत. कंपनीतसुद्धा आपण तिच्याशिवाय आता काहीच करू शकत नाही हे मात्र आता अर्णवने ओळखलेलं असतं. म्हणून अर्णव म्हणतो की काही झालं तरी आता मिस इंदोरच्या जी काही आता आहे ते सगळं काही शोधून तिचं लॉकेट मानाने परत देऊन आपण मात्र इंदोरची माफी मागायला हवी. आपण मिस इंदोरची माफी मागितली तरच आता मिस इंदोर मात्र आपल्याला माफ करतील आणि परत त्या ऑफिसमध्ये येतील असं आता अर्णवला वाटत असतं. परंतु आता अर्णव अगोदर मात्र आजीही आता तिकडे जाणार असते आणि तिकडे गेल्यानंतर मात्र आता ईश्वरीला परत आता ती ऑफिसमध्ये घेऊन येणार असते. तेव्हा मित्रांनो, आता अर्णव आणि ईश्वरी यांच्या प्रेमाचे धागे कसे जुळतात हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि ईश्वरी लवकरच मात्र आता राकेशचा खरा चेहरा अर्णवसमोर घेऊन येऊन शलाकाचा मर्डर करणाऱ्या ह्या नराधमाला एक पापाची शिक्षा देणार असते. आणि अंजलीला सुद्धा त्याने फसवलं, अंजलीसोबत सुद्धा तो काय कारस्थान करतो, अंजलीला कसं फसवतो हे सर्व काही आता ती अगदी पुराव्यासहित राकेशला पकडणार असते. तेव्हा मित्रांनो, पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.